नमस्कार. श्री विनीत विनायक जोशी लिखित चैतन्य परीस हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण 11व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. 3. भगवंताला लबाडी खपत नाही. आपलं मन स्वच्छ नसेल तर भगवंत हात आखडता घेतो, पण खरी अनन्यता असेल तर पोटभर पुरवतो. श्री महाराज सांगतात, सतत करावे नामस्मरण, सर्व इच्छा राम करील पूर्ण. आपल्या डोळ्यात अगदी बारीक कण गेला तरी तो खुपतो. त्याहीपेक्षा वृत्ती सूक्ष्म असते, ती भगवंतालाच कळते, म्हणून त्याच्यापाशी लबाडी चालत नाही. 4. भक्ताला समाधानात ठेवून संकट सहन करण्याची शक्ती भगवंत देतो. श्री महाराज सांगतात, भगवंत भक्तांची संकट नाहीशी करतो म्हणजे त्याचे प्रापंचिक संकट दूर करतो असं नाही, पण भक्ताला समाधानात ठेवून संकट सहन करण्याची शक्ती भगवंत देतो. 5. भगवंताचं नाम घेऊन जगात जो वावरेल त्याला व्यवहारात नेहमीच यश येईल असं नाही, परंतु भगवंत त्याची लाज राखील यात शंका नाही. श्री महाराज सांगतात, सध्याच्या परिस्थितीमध्ये उपासना करायला नामासारखा सोपा उपाय नाही. भगवंताच्या नामामध्ये फार मोठं सामर्थ्य साठलेलं आहे. त्याचं नाव घेऊन जगात जो वावरेल त्याला व्यवहारात नेहमीच यश येईल असं नाही, परंतु भगवंत त्याची लाज राखेल यात शंका नाही. 6. श्री महाराज म्हणतात, आपल्या शक्तीच्या बाहेर कार्य होणं ही भगवंताची कृपा होय. 7. भगवंताची प्राप्ती, संतांची संगती, नामाचे प्रेम हे भगवत कृपे वाचून नाही साधत जाणं. श्री महाराज सांगतात, भगवंताची प्राप्ती व्हावी असं वाटणं हे जन्माचं सार्थक आहे. साधनाचं प्रेम तो भगवंतच देतो, ते आपण विसरून जातो. आजवर देवाचं नाम घेणं बरं असं वाटत होतं, पण घ्यायचं काही जमलं नाही. ते आता घेऊ लागतो, हे त्याच्या कृपेने घेऊ लागलो हे नाही का समजू. भगवंताच्या प्राप्तीसाठी 3 गोष्टी पाहिजेत: शुद्ध आचरण, शुद्ध अंतःकरण आणि भगवंताचं नामस्मरण. शुद्ध आचरण म्हणजे प्रामाणिकपणा, धार्मिक आचार आणि नीतीचं वर्तन. शुद्ध अंतःकरण म्हणजे अभिमान नसणं, द्वेष मत्सर नसणं आणि सर्वजण सुखी असावेत अशी भगवंताची प्रार्थना करणं. भगवंताचं नामस्मरण म्हणजे भगवंताचा केव्हाही विसर न पडणं. भगवंताची भक्ती म्हणजे ईश्वराविषयी अत्यंत प्रेम. या प्रेमाची साधनं कोणती? तर भगवंताचं नामस्मरण, त्याचं कथा कीर्तन, संत समागम आणि त्यातल्या त्यात सद्गुरूंची कृपा ही होत. 8. श्री महाराज सांगतात, राम सर्व करतो आणि राम माझा दाता आहे ही भावना ज्याची स्थिर झाली त्याच्यावर भगवंताची कृपा झाली असं समजावं. त्याच्या जन्माचं सार्थक झालं हे सांगणं नकोच. 9.
जिथे वासना संपली तिथेच भगवंताची कृपा झाली. श्री महाराज सांगतात, भगवंताच्या प्राप्तीआड जे जे येतं ते ते टाकणं म्हणजे यज्ञ करणं होय. या यज्ञामध्ये वासनांची आहुती द्यावी. कोणत्याच गोष्टीबद्दल हवं अगर नको असं वाटणं हेच वासनांची आहुती दिल्याचं लक्षण आहे. 10. भगवंताच्या कृपेचा लोंढा जर जोराचा असला तर बंधारा फोडून तो बाहेर सोडणंच जरूर असतं. बंधारा फोडून पाणी बाहेर लावणं याचंच नाव परोपकार. श्री महाराज सांगतात, पाऊस पडणं वा न पडणं ही गोष्ट सर्वस्वी भगवंताच्या स्वाधीन आहे. तो यथाकाळ पडतोही. एखादं शेत खोलात असलं की त्यात पाणी इतकं साचतं की ते जर बाहेर काढून लावलं नाही तर सबंध पीक कुजून जातं. याच अर्थाने भगवंताच्या कृपेचा लोंढा जर जोराचा असला तर बंधारा फोडून तो बाहेर सोडणंच जरूर असतं. असं करण्यात दोन्हीकडून फायदा असतो. एक म्हणजे शेतात जास्त झालेलं पाणी बाहेर काढून लावल्याने शेतातलं पीक न कुजता शेत उत्तम वाढतं, आणि दुसरं म्हणजे ते बाहेर घालवलेलं पाणी आजूबाजूच्या शेतात पसरून तिथलंही पीक वाढायला मदत होते. बंधारा फोडून पाणी बाहेर लावणं याचंच नाव परोपकार. साधकाची जशी प्रगती होत जाईल त्याप्रमाणे मध्यंतरी सिद्धी प्राप्त होऊन बोललेलं खरं होणं, दुसऱ्याच्या मनातलं समजणं, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी अदृश्य गतीनं जाणं इत्यादी प्रकार घडू लागतात. अशावेळी मोहाला बळी न पडता त्याचा उपयोग स्वार्थाकडे न होईल अशी खबरदारी घेणं जरूर असतं. उपयोग करायचाच झाला तर दुसऱ्याचं काम करण्यात, परोपकारात व्हावा. यालाच बांध फोडून पाणी बाहेर लावणं असं म्हणतात. 11. शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतलं तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. श्री महाराज सांगतात, भगवंत हा नेहमी राहणारा, स्वयंपूर्ण आणि आनंदमय असल्यामुळे त्याचं चिंतन करता करता मनामध्ये ते गुण उतरतात. शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतलं तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. समजा एखादी कुरूप मुलगी आहे, पुष्कळ ठिकाणी तिला दाखवली पण ती नापसंत झाली. नंतर एकाने तिला पाहिली आणि एकदम पसंत आहे म्हणून सांगितलं. ती पसंत झाली की सौभाग्याचे सर्व गुण जसे तिच्यामध्ये येतात त्याप्रमाणे ज्याच्यावर भगवंताची कृपा झाली त्याचं काम पूर्ण झालं. मग त्यांनी किती पाप आणि पुण्य केलं हे कोण पाहतो? कृपा म्हणजे भगवंताशी एकरूपताच. आपण भगवंताशी अनन्यतेनं वागलं आणि त्याचं नामच मागितलं तर तो कृपा करतोच करतो. 12. भगवंताच्या प्रार्थनेचा प्रतिध्वनी कृपारूपाने येतो. श्री महाराज सांगतात, भगवंताच्या कृपेशिवाय बाकी गोष्टी असून वा नसून सारख्याच आहेत. एखादी मुलगी लग्न होऊन सासरी गेली, तिथे सासू सासरा दीर नणंद जावा वगैरे सर्व लोकांशी तिचं चांगलं आहे, पण नवऱ्याशी मात्र पटत नाही, तर तिला खरं सुख समाधान मिळणार नाही.
परंतु समजा नवऱ्याशी चांगलं आहे पण इतरांशी तितकंसं ठीक नाही तर तिचं अडणार नाही. भगवंताची कृपा आहे पण इतर गोष्टींचा अभाव आहे तरी काम भागतं. म्हणून सर्व बाबतीत भगवंताच्या कृपेची गरज आहे आणि ती मिळवण्याकरता त्याचं स्मरण हाच एक मार्ग आहे. 13. भगवंतांनी स्वतःतूनच हे जग निर्माण केलं. आपण अंतर्यामी त्याच्या नामात गुंतून राहिलो तर त्याचं सहाय्य कसं मिळतं याचा अनुभव आपोआप येईल. श्री महाराज सांगतात, भगवंतांनी आपल्या संकल्पाने जग निर्मिलं. त्यात घडणाऱ्या घटनांचा आराखडा त्या संकल्पातच असतो. कालचक्र जसं फिरतं तशा घटना आकार घेत जातात. त्यात भगवंताचा हात असतो. त्याचा विसर पडला की आपण गोंधळून जातो आणि आपली कल्पना भय निर्माण करते. भगवंताच्या स्मरणात आनंदाची मस्ती भोगायला जन्मलेला माणूस भयापोटी चिंता आणि चिंतेपायी दुःख निर्माण करतो. भगवंत मला सांभाळणारा आहे ही वस्तुस्थिती आहे. कारण भगवंताने स्वतःतूनच हे जग निर्माण केलं. आपण अंतर्यामी त्याच्या नामात गुंतून राहिलो तर त्याचं सहाय्य कसं मिळतं याचा अनुभव आपोआप येईल. भगवंत नामस्वरूप आहे, म्हणून त्याच्या नामात राहणाऱ्याला देहाचं काय होईल याचं भय उरत नाही. परमात्म्याचं रक्षण कोणतेही स्थळी कोणतेही काळी असते हा भरवसा, याचा अनुभव प्रत्येकास आहे खास. प्रकरण 12, भगवंत आणि भक्ती. मागील प्रकरणात भगवत कृपा म्हणजे काय हे आपण बघितलं. श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे भगवंताच्या प्रार्थनेचा प्रतिध्वनी कृपारूपाने येतो. जशी जशी भगवंताची प्रार्थना भक्ती करत जावी तशी तशी मनाची तरल अवस्था बनत जाते. भगवंताविषयीचं प्रेम आतून उचंबळून येऊ लागतं. कधी डोळ्यातून अश्रू येतात, कंठ सद्गदित होतो, कधी त्या संदर्भात बोलणं चालू असेल तर अंगावर रोमांच उभे राहतात. भगवंताविषयीच्या सात्विक भावनेने मन भरून जातं. मनामध्ये परमेश्वरीय शक्तीविषयी प्रचंड आस्तिक्यभाव आणि शरणागती प्रकट होते. भगवंताचा आपल्याला आधार वाटू लागतो. अहंभाव कमी होत जाऊन परमेश्वराच्या इच्छेत आपली इच्छा मिसळून राहणं ही भावना मनात निर्माण होते. जे घडलं ते त्याच्या इच्छेने घडलं ही भावना मनात दृढ होत जाते आणि भविष्यात जे घडेल तेही त्याच्याच इच्छेने घडेल ही निर्भयता प्राप्त होते. भक्त भगवंताची भक्ती करता करता एका वेगळ्याच मानसिकतेमध्ये जगत असतो. त्याला परमेश्वराच्या आणि परमेश्वर स्वरूप असलेल्या सद्गुरूच्या रूपाचं सतत दर्शन घ्यावंसं वाटतं. मंदिरात, मठात अथवा जिथं उपासना चालते अशा ठिकाणी जावंसं वाटतं. एखादा भक्त परमेश्वराची सगुण पूजा करण्यात रंगून जातो, तर कोणी उपासनेच्या विविध मार्गाने भगवंताचं अनुसंधान ठेवतो. भक्ताला त्याच्या उपास्य देवतेच्या उत्साहात मनापासून सहभागी व्हावंसं वाटतं.
सण, उत्सव, देवाचे जन्मसोहळे यात सहभागी होताना त्याची भक्ती ओसंडून वाहत असते. भक्त त्याच्याही नकळत भगवंताच्या अनुसंधानात रमलेला असतो. भक्त आणि भगवंत भक्तीच्या योगाने एकमेकांशी जोडले जातात. प्रस्तुत प्रकरणात भक्ती म्हणजे काय, भक्तीचं स्वरूप, भक्तांची लक्षणं, भक्ती कशी उत्पन्न करता येते, अनन्यतेशिवाय भगवंताची प्राप्ती होत नाही, अनन्यतेतच भक्ती जन्म पावते, देहबुद्धी गेल्याशिवाय खरी भक्ती होणार नाही आणि नामस्मरण हे भक्ती मार्गाचं मुख्य साधन कसं आहे इत्यादी बाबतीत श्री महाराजांनी सांगितलेल्या विचारधनाचा परामर्श घेतलेला आहे. 1. परमात्म्याकडे वृत्ती वळवणं म्हणजे भक्ती करणं होय. श्री महाराज सांगतात, भक्ती म्हणजे परमात्मा स्वरूपाचं परमप्रेम होय. कर्म, ज्ञान, योग ही साधनं असून भक्ती हे साध्य आहे. कर्ममार्गामध्ये नुसतं कर्म बरोबर करण्याच्या हिशोबात मन अडकून जातं, म्हणून नुसता कर्ममार्गी कर्मठ आणि जड बनतो आणि त्याला भगवंताचा विसर पडतो. योगामध्ये वृत्तींना आवरून धरण्याची खटपट करावी लागते. वृत्ती शांत झाल्या म्हणजे मन शून्याकार होतं. वृत्ती आवरणाऱ्याला भगवंताचं प्रेम असेलच असं सांगता येत नाही. ज्ञानमार्ग फार कठीण आहे. ज्ञानमार्गी माणसाला अभिमानाची बाधा लवकर होते. माझंच मत तेवढं खरं असं तो समजतो, परंतु परमात्मा जर सर्वव्यापी आहे तर हे जगत त्याच्यामध्येच असलं पाहिजे. म्हणून भक्त या सृष्टीला मिथ्या न मानता भगवंताची लीला मानतो. त्याला या सृष्टीमध्ये सर्व ठिकाणी भगवंताचा महिमा, त्याचं विभूती तत्व आणि त्याचा आनंद भरलेला दिसून येतो. मनाने भगवंताचं होणं हे भक्तीचं मर्म आहे. राम हा त्रैलोक्याचा स्वामी आहे. आपण त्याचे सेवक आहोत, पण आम्ही नोकरी दुसऱ्याची करतो आणि पगार मात्र रामाजवळ मागतो. तसं करू नये. खरेखुरेच रामाचं दास व्हावं. ज्ञान, योग, प्राणायाम वगैरे भगवंता वाचून येऊ शकेल, पण भक्ती मात्र भगवंता वाचून येणार नाही. भक्ती ही भगवंताची देणगी आहे. 2. भक्ताचं लक्षण म्हणजे भगवत प्राप्तीशिवाय दुसरं काही नको असं वाटणं. श्री महाराज सांगतात, स्वतःचं विस्मरण आणि भगवंताचं स्मरण हेच भक्तीचं रहस्य. भगवंताची प्राप्ती पाहिजे असेल तर भक्ती करावी. जग प्रगतीपर आहे हे खरं, पण पैसा, मुलं, मान्यता वगैरे ऐहिक सुखांची वाढ होणं यालाच आपण प्रगती समजतो. भगवंताची भक्ती ही खरी प्रगती होय. ही प्रगती बाहेर दिसण्यासारखी नाही. माझा त्राता, माझा काळजी घेणारा, माझं रक्षण करणारा आणि पालन करणारा तो भगवंत आहे असं मानणं आणि असं वागणं हीच भगवंताबद्दलची खरी आस्तिक्य बुद्धी होय. संकटाचे डोंगर जरी अंगावर पडले तरी ज्याची वृत्ती भगवंतापासून चळत नाही तोच खरा भगवंताचा झाला.
3. वृत्ती भगवंतमय होणं याचंच नाव भक्ती. श्री महाराज सांगतात, तदाकार वृत्ती होणं याचं नाव अनुसंधान आणि अनुसंधानाने वृत्ती भगवंतमय होणं याचं नाव भक्ती. भक्त आणि भगवंत हे दोन नाहीत. मी नाही आणि तू आहेस किंवा मी तोच आहे असं जाणणं आणि तसंच कृतीत घडणं हेच परमार्थाच्या तत्त्वज्ञानाचं सार आहे आणि हे साधायला भगवंताचं अनुसंधान हेच मुख्य साधन आहे. भगवंता वाचून भक्ती होत नाही. ज्याप्रमाणे सौभाग्यवती म्हटली की तिला नवरा असायचाच, त्याचप्रमाणे भक्ती म्हटली की तिथे भगवंत असलाच पाहिजे. भगवंत भक्तीचा प्राण आहे. तालमीत जाणारा आणि तालमीत न जाणारा यांच्यामध्ये थोडा तरी फरक दिसायला पाहिजे. तालमीत जाणाऱ्याच्या शरीरावर थोडा तरी पीळ दिसायला हवा ना. तसंच जो भक्ती करतो त्याच्या वृत्तीमध्ये थोडा तरी फरक पडला पाहिजे. भक्ती आणि माया या दोघी भगवंताच्या स्त्रिया आहेत, पण म्हणून त्या सवती आहेत. दोन सवती एके ठिकाणी सुखानं नांदत नाहीत हा जगाचा अनुभव आहे. मायेला बाजूला करायची झाल्यास आपण भक्तीची कास धरावी, म्हणजे ती मायेला आपोआप हुसकून लावते. मायेचं वर्चस्व नाहीसं झालं की आपलं काम होऊन जातं. आपल्याला जर विद्या पाहिजे असेल तर आपण विद्वानांची संगत धरली पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्याला भक्ती आणि आनंद पाहिजे असेल तर भगवंताची संगत धरली पाहिजे. 4. अनन्यतेतच भक्ती जन्म पावते. अनन्यतेशिवाय भगवंताची प्राप्ती नाही. नामस्मरण हे भक्ती मार्गाचं मुख्य साधन आहे. श्री महाराज सांगतात, द्रौपदीची अनन्यता खरी. भगवंताशिवाय मला दुसरा कोणताच आधार नाही याची खात्री पटणं हेच अनन्यतेचं स्वरूप. माझी प्राप्ती करून घ्यायची असेल तर भक्ती हेच साधन आहे असं स्वतः परमात्म्यानेच सांगितलं आहे. भक्तीने भगवंत साधतो आणि फलाशा आपोआप कमी होतात. म्हणून आपण उपासना किंवा भक्ती वाढवावी. नामाकरताच आपण नाम घ्यावं. राम ठेवेल त्यात समाधान मानावं. वर्षाचा आनंद पाडव्यापासून, आयुष्याचा आनंद वाढदिवसापासून, दिवसाचा आनंद सकाळपासून सुरू होतो. म्हणून भगवंताच्या भक्तीला आपण त्याच्या नामाने सुरुवात करावी, म्हणजे त्यामुळे होणारा आनंद लगेच आपल्याला मिळेल. सुरुवात गोड आणि शेवटही गोडच होईल. आपण आपली भोळी भाबडी भक्तीच करावी. देवाला अनन्य शरण जाऊन त्याचं नामस्मरण करीत जावं, म्हणजे सर्व काही मिळतं. वेदांती ज्याला ब्रह्म असं म्हणतात त्यालाच भक्त नाम असं म्हणतात. कशाचीही हाव न धरता जी स्थिती प्राप्त होईल त्या स्थितीत आनंदाने राहणं म्हणजे परमेश्वराची इच्छा मानणं होय. आणि तसं राहिलं म्हणजे आपोआप भक्त व्हायला होतं. तसं व्हायला राजमार्ग म्हणजे नामस्मरण करणं.
श्री महाराज सांगतात की आपण आपली भोळी बाबडी भक्तीच करावी. देवाला अनन्य शरण जाऊन त्याचं नामस्मरण करीत जावं म्हणजे सर्व काही मिळतं. भगवंताला भक्ताच्या मनातील भोळा भावच आवडतो. जितका शुद्ध आणि सात्विक भावनेने आपण हात जोडून भगवंतापुढे उभे राहू तितकी आपली शरणागती वाढते. जितक्या नम्रतेने आपण त्याच्या पायावर डोकं ठेवू तितका देहबुद्धीचा पगडा कमी कमी होत जातो. श्री महाराज म्हणतात की अनन्यतेतच भक्ती जन्म पावते आणि भगवंतापाशी अनन्य शरण होण्यात जर काही आड येत असेल तर आपली अहमपणाची भावना, आपली देहबुद्धीच. आपण सगळ्या गोष्टी तर्काने तपासून बघतो. आयुष्यात घडणाऱ्या सर्व गोष्टी जर प्रारब्धाच्या अधीन आहेत तर भगवंताची भक्ती कशासाठी करायची, असे अनेक तर्क लढवले जातात. पटकन एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवायला मन तयार होत नाही. रोजच्या आयुष्यात, व्यवहारात दुसऱ्याशी नम्रतेनं वागायला जड जात असल्यामुळे देवापुढे गेल्यावर तो नम्रभाव मनात पटकन तयार होत नाही. कुठेतरी स्वतःविषयीच्या कर्तृत्वाचा अहंभाव मनात निर्माण झालेला असतो, पण ते कर्तृत्व आपल्या शरीरात खेळत असलेल्या ज्या चैतन्य शक्तीमुळे आपण चालवू शकतो त्या शक्तीला मानायला आपल्याला कमीपणा वाटतो. अनेकदा मग त्यातून पळवाटा शोधल्या जातात, सबबी सांगितल्या जातात. भक्ती मार्गावर एक एक पाऊल पुढे टाकायला मन धजावत नाही, कारण या मार्गावर आल्यावर एक मानसिक द्वंद्व सुरू होतं. जशी जशी भक्ती वाढत जाते तशी तशी चित्तशुद्धी होते. चित्तशुद्धी होऊ लागली की सगळे विकार जोराने बाहेर पडायला लागतात. चीड, संताप, राग, उद्वेग, द्वेष, मत्सर इत्यादी नकारात्मक भावना जोराने बाहेर पडू लागतात, कारण आतून चित्तशुद्धीची प्रक्रिया सुरू झालेली असते. अनेक प्रश्न पडायला लागतात. हे आपल्या बाबतीत असं का घडतं आहे अशी भीती वाटायला लागते. या सगळ्या मानसिक द्वंद्वातून सुटका करून घेण्यासाठी स्वतःला हेतू पुरस्सर भगवंतापासून दूर ठेवलं जातं. एखादी सबब सांगून स्वतःला त्यापासून अलिप्त ठेवलं जातं. अशा वेळी भगवंताकडून येणारा जो आंतरिक शाश्वत आनंद आहे, जे समाधान आहे, त्यापासून आपण वंचित राहतो. बऱ्याचदा अनुकूल परिस्थितीपेक्षा प्रतिकूल परिस्थितीत भक्ती जोर धरते. प्रतिकूलतेतून अनन्यता उत्पन्न होते आणि अनन्यतेतूनच भक्ती जन्म पावते. त्यामुळे प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाली तरी अशा वेळी न डगमगता भक्तीचा जोर वाढवावा. भगवंताला मनापासून उत्कटतेने आळवायला सुरुवात करावी. सगळ्या गोष्टी आपल्या हातात नाहीत, काही गोष्टी परमेश्वरांनी स्वतःच्या हातात ठेवलेल्या आहेत हे कळल्यानंतर सगळा अहंभाव सोडून कोणताही कमीपणा न बाळगता परमेश्वराला शरण जावं.
श्री महाराज सांगतात की अनन्य शरण होण्यासाठी परमेश्वराचं नामस्मरण करावं म्हणजे सर्व काही मिळतं. नामस्मरणाच्या योगाने भगवंताचं अनुसंधान राखता येतं. त्यातूनच भक्तीचा भाव मनात सतत जागृत राहतो. चित्तशुद्धी होत जाते. संकटं आली तरी ती सोसण्याची ताकद त्या भक्तीतूनच मिळते आणि सुखाची उत्पन्न झालेली परिस्थिती भगवंताच्या कृपेने प्राप्त झाली आहे असा दृढ भाव भक्तीच्या योगाने उत्पन्न होतो. सुख किंवा दुःख या दोन्ही गोष्टी मनाच्या जाणीवेवर अवलंबून आहेत हे ध्यानात येऊन भक्तीच्या योगाने कोणताही प्रसंग आयुष्यात उद्भवला तरी समाधान टिकून राहतं. म्हणून श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आपली भोळी भाबडी भक्तीच करावी आणि थेट भगवंताबरोबर मनाने नातं जोडून ठेवावं. म्हणजे कोणतीही परिस्थिती समोर आली तरी खंबीर मनाने परमेश्वरावर विश्वास ठेवून त्यातून बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करता येतो आणि नंतर प्रारब्ध योगाने जे घडेल ते स्वीकारण्याची मनाची बैठक भक्तीतून तयार होते. असं अनन्य शरण होण्यातच भक्तीचं मर्म आहे. 5. राम करता आहे ही भावना म्हणजे सगुणोपासना आणि हेच खऱ्या भक्तीचं स्वरूप आहे. श्री महाराज सांगतात, तू जे देशील ते मला आवडेल असं आपण भगवंताला सांगावं आणि माझ्या देवाला हे आवडेल का अशा भावनेने जगात वावरावं. घडणारी प्रत्येक गोष्ट भगवंताच्या इच्छेने घडते अशी भावना कायम ठेवणं म्हणजेच भक्ती करणं होय. रस्ता चालून गेल्याशिवाय जसं आपलं घर गाठता येत नाही, त्याप्रमाणे सगुणोपासनेशिवाय आपल्याला उपाधिरहित होता येत नाही. 6. भगवंत आणि आपल्यामध्ये अभिमानाचा पडदा आहे. हा दूर झाला म्हणजे आपल्याला भगवत प्राप्ती झाली. श्री महाराज सांगतात, भगवंत आणि आपल्यामध्ये अभिमानाचा पडदा आहे. हा दूर झाला म्हणजे आपल्याला भगवत प्राप्ती झाली. हा दूर व्हायला अनेक मार्ग आहेत. कर्ममार्ग, हठयोग, राजयोग वगैरे मार्गाने हा तितकासा लवकर दूर होत नाही, उलट कदाचित प्रसंगी वाढतोही. भक्तिमार्ग सोपा आहे. भक्ती म्हणजे भगवंताला अभिमानरहित अनन्य शरण जाणं, भगवंताचं होऊन राहणं, भगवंताशिवाय दुसरं काहीच न दिसणं, सर्वत्र भगवत प्रचिती येणं. असं केल्यामुळे आपला अभिमान लवकर नाहीसा होतो. हे साधत नसेल तर गुरु आज्ञेत राहणं म्हणजेच आपला मान, अभिमान, शहाणपण हे सर्व गुंडाळून ठेवून गुरु सांगतील तसं सबब न सांगता वागणं. हेही साधत नसेल तर संतांजवळ नुसतं पडून राहणं. त्यांच्या सांगण्याने, सहवासाने अभिमान हळूहळू कमी होतो. अभिमानरहित राहिल्याशिवाय भक्ती करता येणार नाही आणि भक्तीविण भगवंत नाहीच प्राप्त होणार. 7. भक्ती दोन प्रकारांनी उत्पन्न करता येते. श्री महाराज सांगतात, भक्ती दोन प्रकारांनी उत्पन्न करता येते. पहिला प्रकार म्हणजे सर्व सोडून लंगोटी लावून भगवंता तू मला भेटशील तेव्हाच मी उठेन अशा निग्रहाने बसणं. हा मार्ग कठीण आहे.
प्रापंचिकाला हा साधणार नाही. दुसरा प्रकार म्हणजे सहवासाने भक्ती उत्पन्न करणं. भगवंताचं गुणवर्णन वाचणं, त्याचेच गुण श्रवण करणं, त्याच्या दर्शनाला जाणं, प्रत्येक कृत्य भगवंताकरता करणं, प्रत्येक कृत्यात त्याचं स्मरण करणं, असा त्याचा अखंड सहवास ठेवावा. म्हणजे भगवंताच्या ठिकाणी प्रेम उत्पन्न होतं. भगवंताची प्राप्ती हेच आपल्या जीवनाचं ध्येय ठरवून आपण नेहमी त्याच्याभोवती फिरत असावं. भगवंतामध्ये जे मिसळतात ते परत येत नाही हे लक्षात ठेवावं. भगवंताची आठवण ठेवून जे जे कर्म आपण करतो ते ते पुण्यकर्म होतं. फळाची आशा न ठेवता सत्कर्म करणं हीच खरी भक्ती आहे. 8. नुसता विषयाचा त्याग केल्यामुळे ईश्वराची प्राप्ती होत नाही. भगवंताच्या भक्तीने विषय बेमालूम नाहीसा होतो. श्री महाराज सांगतात, भगवंताची प्राप्ती बायकोचा त्याग करून होत नाही, जनात राहून होत नाही, तसंच वनात राहिल्यानेही होत नाही. खरं म्हटलं म्हणजे अमुक असं काही नाही की जे केल्यामुळे त्याची प्राप्ती होईल. संत हे यापैकी काय करत नाहीत? काही प्रपंच करतात तर काही वनात राहतात. म्हणून अमुकच केलं म्हणजे ईश्वराची प्राप्ती होते असं नाही. मग असं काय आहे की जे केल्यामुळे त्याची प्राप्ती होते? तर त्यासाठी एकच गोष्ट लागते, ती म्हणजे ईश्वराची प्राप्ती व्हावी ही तळमळ लागली पाहिजे. ज्याला अशी तळमळ लागली त्याचं निम्म काम झालं. ज्याप्रमाणे मोठी इमारत बांधण्यासाठी तिचा पाया अगोदर बळकट असावा लागतो, त्याप्रमाणे खरी तळमळ लागली म्हणजे पुढलं कार्य व्हायला फार अडचण पडत नाही आणि हे व्हायला भाग्य लागतं. तळमळ लागल्यावर सर्व भोगांचा त्याग करावाच लागतो असं नाही. प्रपंचात जिला प्रीती असं म्हणतात ती भगवंताकडे लागली की भक्ती बनते. भगवंताची प्रीती याचंच नाव भक्ती. प्रपंचातला लोभ भगवंताकडे लावला की भगवंताची आवड बनतो. अशा रीतीने आपले विकार भगवंताकडे लावता येतात. 9. भक्ती आणि वैराग्य यांच्यामध्ये तसा फरक नाही. परमेश्वराची आवड म्हणजे भक्ती आणि विषयाची अनासक्ती म्हणजे वैराग्य. श्री महाराज सांगतात, ज्याचं मन पूजेत असतं त्याची खरी पूजा होते. सर्वाभूती भगवत भाव आणि कोणाचं मन न दुखवणं ही पूजा खरी होय. पूजेला बाह्योपचाराची गरज नसते, मन मात्र अर्पण होणं जरूर आहे. पूजेत भाव असणं जरूर आहे. भक्ती आणि वैराग्य यांच्यामध्ये तसा फरक नाही. परमेश्वराची आवड म्हणजे भक्ती आणि विषयाची अनासक्ती म्हणजे वैराग्य. शहाण्या माणसाने आपलं सुख बाहेरच्या वस्तूंवर अवलंबून न ठेवण्याचा अभ्यास करावा. बाहेरची वस्तू सुटली तर मनाला दुसरी वस्तू देणं आवश्यक आहे. अशी वस्तू म्हणजे भगवंत होय. पुष्कळ वेळा काहीतरी ऐहिक सुखाच्या इच्छेने मनुष्य भक्ती करायला लागतो, म्हणजे त्यावेळी तो सडके पेरत असतो. प्रारंभी अशा तऱ्हेने काहीतरी निमित्त होतच असतं, परंतु थोड्याशा विचाराने शुद्ध बीजाची पेरणी होणं जरूर आहे असं चित्ताला पटतं. भगवंताची तशी अनन्य भावाने प्रार्थना करावी. जो देवापासून विभक्त राहत नाही तो भक्त.
नुसतं देहाला कष्ट दिल्यामुळे वैराग्य प्राप्त होत नाही, तर ज्या स्थितीत आपल्याला देव ठेवेल त्या स्थितीत आनंदाने राहणं म्हणजे वैराग्य होणं. सुखात ठेवलं तर आसक्तीशिवाय राहिलं म्हणजे झालं. वैराग्य प्राप्त व्हायला प्रपंच सोडावा लागत नाही. मनाने आतून जो आसक्तीरहित झाला त्यालाच खरं वैराग्य आलं असं होतं. अंगाला राग फासून राहिलं म्हणजे वैराग्य येत नाही, तर देह प्रारब्धावर म्हणजे भगवंताच्या भरवशावर टाकून राहणं हेच वैराग्य होय. दुसऱ्या विषयांची आसक्ती जोवर आपल्याला सुटत नाही तोवर मनापासून भगवत भक्ती होत नाही. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.